मागील काही दिवसांपासून वाळू घाटाचे लिलाव झाले नसल्यामुळे चोरट्या मार्गाने वाळू उपसा करण्यासाठी वाळू माफियांची टोळी सक्रिय झाली आहे. मात्र महसूल विभागाने रात्रीचे पथक तयार करून कार्यवाहीला सुरुवात केली आहे. पंचवीस नोव्हेंबर रोजी रात्री साडेदहाच्या सुमारास जिंतूर औंढा रस्त्यावर अवैध वाळू घेऊन जाणारा हायवा पकडण्यात आला असून तहसील कार्यालयात लावण्यात आला आहे. जिंतूर तालुक्यातील वाळू घाटाचे लिलाव झाले नाहीत, मात्र वाळूची मागणी मोठ्या प्रमाणात असल्याने वाळू माफियांची टोळी सक्रिय झाली आहे. वाळू माफियांनी महसूल, पोलीस प्रशासन यांच्यावर लक्ष ठेवण्यासाठी जागोजागी आपली माणसे ठेवलेली आहेत. यासाठी संपूर्ण चैन दिवसभर रात्रीच्या वेळी लक्ष ठेवून असतात. चोरट्या वाळू विक्रीतून लाखोंची उलाढाल होत असते, म्हणून वाळू माफियांनी वाळू उपसा करून अव्वाच्या सव्वा भावाने वाळूची विक्री करत आहेत. तहसीलदार राजेश सरोदे यांच्या मार्गदर्शनाखाली पथक तयार करण्यात आले आहे. याच पथकातील नायब तहसीलदार प्रशांत राखे यांना अवैध वाळू घेऊन हायवा जात असल्याच्या माहितीवरून तात्काळ त्यांचे सहकारी मंडळ अधिकारी रोडगे, तलाठी रुपेश वावळे, सोनुने यांनी कार्यवाही करत हायवा पकडून तहसील कार्यालयात लावण्यात आला. याबाबत कार्यवाहीचा प्रस्ताव उपविभागीय अधिकाऱ्यांकडे पाठवला असल्याचे महसूल विभागाने सांगितले आहे.